या शिरूरमध्येच बिबट्याच्या हल्ल्यांमुळे जनतेमध्ये भीतीचं वातावरण आहे आणि नुकत्याच घडलेल्या या हृदयद्रावक घटनेनंतर या भागातील नरभक्षक बिबट्यांना गोळ्या घालून ठार मारण्यात यावं अशी ठाम मागणी त्यांनी केली आहे.
वन विभागाची गाडी झाली आहे.
तर दुसरीकडे बिबट्याला राष्ट्रीय आपत्ती म्हणून घोषित करण्याची देखील मागणी केली आहे.
वारंवार या गोष्टी होत असतील तर एकच वाघ नरभक्षक आहे असं आम्हाला म्हणता येणार नाही आणि त्यामुळे दिसणारे वाघ हे नरभक्षक आहेत असं समजून जास्तीत जास्त नरभक्षक वाघांना ही गोळी घातली गेली पाहिजे. यासाठी आपण सगळेजण आग्रही तुमच्या सगळ्यांच्या बाजूने. दुसरी जी तुम्ही मागणी केली ती मागणी आपली आहे शेड्यूल वन मधून वाघ काढण्याची. शेड्यूल वन मधून वाघ काढण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. जरी नसबंदीच्या संदर्भामध्ये आपण मागणी करतो ती गोष्ट होत असली तरी तुम्ही मी कोणी सांगू शकत नाही की उद्या वाघाची नसबंदी झाली तर त्याचं प्रमाण कमी होईल.